कसं आहे ऑर्गनाईज
भरतनाट्यम मुळात शास्त्रीय नृत्यशैली भरतनाट्यम अ, चा हा कार्यक्रम होता. नृत्यांजली अ, च्या माध्यमातून या विद्यार्थिनींनी गेल्या आठ दहा वर्ष त्या ध्यास परफॉर्मिंग आर्ट्स मध्ये शिकतायत आणि त्या ज्यांनी जो काही मूलभूत त्यांनी हा अभ्यासक्रम केलेला आहे तसाच सगळ्यांसमोर, प्रेक्षकांसमोर त्यांचं सादरीकरण होतं.
आणि अ, कोणकोणत्या प्रकारचे समजा नृ- नृत्य शिकवल्या जातात?
नाही, फक्त शास्त्रीय नृत्यशैली भरतनाट्यम हीच शिकायला अनेक वर्ष जातात, त्यामुळे यातला आता शिकताना मूलभूत अभ्यासक्रमच केलेला आहे.
अच्छा. आणि कोर्सचा काही कालावधी वगैरे असा असा असतो का?
कोर्सचा कालावधी आठ ते दहा वर्ष त्यांचं बेसिक शिक्षण होतं आणि त्याच्यानंतर मग पुढे अरंगेत्रम किंवा याच्यासाठी मग वेळ लागतो. म्हणजे त्यांची साधना कशी आहे त्या विद्यार्थिनीची त्यावर आधारित होतं की ती नक्की कुठपर्यंत पुढे जाईल. म्हणजे जसं शाळा कॉलेजमध्ये कसं दहावी बारावी, तर तसं याच्यात वर्षाचं काही नसतं की कोण कसं करते, परफॉर्मिंग आर्ट आहे, त्यामुळे परफॉर्म करणं आणि ते उत्तम रीतीने सादर करता येणं हे महत्वाचं.
आणि एज लिमिट वगैरे काही आहे का ऍडमिशनचा?
हा, सात वर्ष पूर्ण लागतात कमीत कमी छोट्या मुलीचे, पण सात नंतर मग तुम्ही कोणत्याही वयोगटात शिकू शकता.
आणि अ, जास्त समजा लेडीज वगैरे जेंट्सला पण याच्यामध्ये अ, म्हणजे मु- मुलांना
हो, आजकाल अनेक अनेक भारतामध्ये अनेक चांगले अ, पुरुष अ, नर्तक जे आहेत या क्षेत्रात प्रगती करत आहेत आणि अतिशय उत्तम सादरीकरण ते करत आहेत, त्यामुळे नक्कीच याच्यात वाव आहे.
आणि या नृत्याच्या माध्यमातून अ, समजा त्यांच्या करिअर विषयी काही अ, मार्गदर्शन वगैरे पण होते का?
हो, आजकाल आता करिअरमध्ये पण शाळेच्या माध्यमातून अनेक अ, गोष्टी, म्हणजे शाळेत शिक्षक म्हणा, कॉलेजमध्ये नृत्य शिक्षक, तशा प- ते त्यांचे त्यांचे क्लासेस घेऊ शकतायत. अशा अनेक संधी या क्षेत्रात उपलब्ध आहेत.
कॅम्पेनिंग कसं होते मग अ, समजा शाळावर वगैरे तुम्ही जाऊन हे करता का?
नाही नाही नाही, आता आमचं जे कार्य आहे ते गेल्या वीस वर्षापासून आम्ही शिकवतो, त्यामुळे दरवर्षी आमचा ठराविक पिरियड असतो शाळेसारखा की या महिन्यात ऍडमिशन होते, मग त्या महिन्यात ज्या नृत्य इच्छुक विद्यार्थिनी असतात त्या ऍडमिशन घेतात आणि वर्षभर मग तो कोर्स चालतो. असे सात आठ वर्षाचा तो कोर्स होतो पूर्ण.
प्रॉपर मग औरंगाबाद मधूनच समजा म- विद्यार्थी आहेत का आणि आणखी काही अदर जिल्ह्यामधून?
नाही नाही, बरेच जण मराठवाड्यातले अनेक अ, भाग आहेत ज्याच्यामधून मुली ऑनलाईन पण शिकतायत आणि संभाजीनगर तर महत्वाचं आहेच.
ऑनलाईन बद्दल का, का कसं राहते त्यांना लिंक वगैरे?
ऑनलाईन कोरोना काळात थोडंसं ऑनलाईनचं जास्त महत्व प्राप्त झालं, कारण त्यावेळेस कुठं जाऊन शिकणं शक्य नव्हतं.
नाही.
त्यामुळे आता ऑनलाईनच्या माध्यमातूनही किती जरी लांब राहत असाल तरी तुम्हाला त्या गुरूंकडून शिक्षण मिळू शकतो. ती एक चांगली सुविधा प्राप्त झाली.
अच्छा, किती विद्यार्थी म्हणजे स्टुडंट आता सध्या आहेत तुमच्याकडे प्रशिक्षण?
तर सध्या दीडशे पावणे दोनशे विद्यार्थी आहेत.
हो.
धन्यवाद.
तुम्ही आले इथं तर अ, कसं वाटले परफॉर्मन्स बाकीच्या विद्यार्थ्यांचे?
अ, आज ध्यास परफॉर्मिंग आर्ट्स तर्फे हा नृत्यांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. माझी मुलगी अथर्वा मागील दहा वर्षापासून ध्यास परफॉर्मिंग आर्ट्समध्ये परफॉर्म करते. आज तिचा हा बेसिक कोर्स तिचा कंप्लीट झालेला आहे आणि यांचे जे डायरेक्टर्स आहेत केतकीताई नेवापूरकर, या खूप मेहनतीनं या मुलांना शिकवतात. अगदी तिसऱ्या चौथ्या वर्षाच्या वयापासून, पाचव्या वर्षाच्या वयापासून मुली, काही मुलंही त्यांच्या मिस्टरांकडं संगीताचे, नृत्याचे धडे घेतात. तर ध्यास परफॉर्मिंग आर्ट्स ही जी संस्था आहे ती नृत्यकलेमध्ये खूपच अग्रेसर संस्था औरंगाबादमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला म्हणता येईल. आणि माझ्या मुलगी आणि तिच्याबरोबर इतर चार मुलींनी आज नृत्यांजली हा कार्यक्रम सादर केला, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे आणि संस्थेबद्दलही आम्हाला खूप गर्व आहे.
आणि स्टुडंटच्या प्रोग्रेस बद्दल सॅटिस्फॅक्शन वगैरे असं काय माहिती
खूप मोठं सॅटिस्फॅक्शन आहे. आज आम्ही पाहतोय मागच्या दहा वर्षापासून की आमच्या मुलीचा नृत्याचा आलेख हा चढताच आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित वर्षानुवर्षे ती प्रगती करत आहे. याच्या पुढेही आम्ही तिला प्रोत्साहन देणार आहोत आणि नृत्यामध्ये ती जितकं पुढं शिकेल, या संस्थेच्या माध्यमातून असेल किंवा इथलं संपल्यानंतर इतर संस्थेच्या नृत्याच्या माध्यमातून असतील, तर आम्ही तिला प्रोत्साहन देणार आहोत. आणि या संस्थेच्या माध्यमातून संस्थेनं हे कष्ट घेतल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मी जीवन युवराज दराडे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी इथं उपस्थित सर्व प्रेक्षक आणि नातेवाईकांचाही आभार मानतो. धन्यवाद.
होतं त्याच्याबद्दल परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला?
आजचा परफॉ परफॉर्मन्स खूपच सुंदर होता. म्हणजे इतका सुंदर होता की आम्हाला बोलण्याचे पण काही शब्द नाही. म्हणजे त्यांचे जे हे होते, हावभाव होते, त्यांची जी नृत्याची कला होती ती एकदम अविस्मरणीय कला कला होती. आणि त्यांच्या आजच्या दहा वर्षामध्ये हे जे परफॉर्मन्स आहे हे एकदम बेस्ट होतं.
काय कधीपासून शिकते तुमची मग मुलगी?
माझी मुलगी चौथीत असल्यापासून शिकते.
अच्छा, किती वर्ष झालेत आता?
दहा वर्ष झाले कंप्लीट, दहा वर्ष.
दहा वर्ष झाले.
आता तिला बी डी एसला नंबर लागला मुंबईला,
मग काय प्रोग्रेस? अच्छा,
माइक लगा तो लगा रहे होंगे तो माइक लगा तो लगा रहे
गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजला नंबर लागला.
प्रोग्रेसच्या बद्दल काय सांगू, म्हणजे आहे का का असं वाटते
होंगे।
हो, एकदम प्रोग्रेस आहे, खूप छान आहे.
तुम्हाला?
बरं, हा प्रोग्रेस नुसता नृत्याचाच नाहीये, तर तिच्या जीवनातले जे संस्कार आहेत त्या त्याविषयी पण तिच्यामध्ये खूप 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 हे आहे.
हां,
म्हणजे कलाचा जो आपण म्हणतो ना, आतमध्ये माणसाच्या अंगा अंगात तो हे झालेला आहे, असं तिच्या बाबतीत मी म्हण म्हणू शकते की नाही, तिच्या प्रत्येक प्रत्येक वागण्यामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये ते कलेतून आम्हाला दिसतं की नाही, ताईचे जे शिकवण आहे ते आम्हाला रोजच्या रोज दिसतं.
अच्छा अच्छा. आणि आता पुढे समजा याच्यानंतर बी कंटिन्यू राहणार का बीडीएसला समजा गेल्यानंतर बी?
हो, नाही, बी डी एसला घेतलं तरी आम्ही कंटिन्युअस करणार म्हणजे करणार.
मग आता बाहेर गेल्यानंतर मग कसे करणार?
बाहेर आम्ही ताईंना ते सांगितलं, कन्व्हिन्स केलं ताईला, ताई आमची मुलगी तुम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.